मालाला हमी भाव मिळालाच पाहिजे. शेतकऱ्यांना सरसकट कर्जमुक्ती झालीच पाहिजे. अरे वन जमीन आमच्या हक्काची, अरे पाणी आमच्या हक्काचं.
शेतकऱ्यांच्या विरोधातील सरकारच्या विविध धोरणांचा निषेध व्यक्त करण्यासाठी आपल्या विविध मागण्या घेऊन निघालेला long march मुंबईच्या दिशेने निघाला होता. शेकडो किलोमीटर पायपीट करून आलेले हे शेतकरी पुन्हा एकदा आपल्या हक्कासाठी लढताना दिसले. सरकारने आपल्या मागण्यांची पूर्तता करण्याचे लेखी आश्वासन दिले तरच माघारी फिरू, अन्यथा हे लाल वादळ मुंबईला धडकल्याशिवाय राहणार नाही, अशी भूमिका या शेतकऱ्यांनी घेतली.
आमच्या सरकारने मान्य करायला पाहिजे, आमची जमीन आमच्या नावावर केली पाहिजे, तर सात बारा दिला पाहिजे. तो अगदी वीस वर्षापासून आम्ही जमीन कसतोय, अजून सरकार आम्हाला जमीन काही देत नाही. आमच्या नावावर काही सात बारा उतारा काही होत नाही. आमच्या मुलांच्या दहावी बारावीचे शिक्षण घरी सोडून मुला बाळांना आम्ही इथपर्यंत आलोय.
आजपर्यंत गेले अठरा वर्ष झाले वन अधिकार कायदा दोन हजार सहा साली अस्तित्वात आला. आजपर्यंत गेले अठरा वर्षापासून कुठल्याही प्रकारचं सरकारनं दखल नाही घेतली. वनपट्टे तीन पिढ्यांपासून आम्ही कसतोय जमिनी, तरी अजून नावावर केले गेले नाहीत आणि कागदोपत्री कुठलेही पुरावे करत नाही. फॉरेस्ट विभाग मनमानी दादागिरी करतं, त्या विरोधात आम्ही या पायी लॉंग मार्चमध्ये चाललोय.
इथल्या शेतकऱ्याचं शेतीमालाला हमी भाव मिळत नाही आहे. अजूनसुद्धा भाजीपाला असेल, कांदा असेल, बटाटा असेल, टमॅटो असेल, कार कारली असेल, कुठलाही भाजीपाला, मिरची असेल, परंतु आज आत्तापर्यंत कुठल्याच व्यक्तीला तो शेतीमालाला भाव मिळायला पाहिजेत आहे, तो मिळत नाही. त्यामुळं आमचे कुटुंब उद्ध्वस्त होत आहेत. आमची मुलं श शाळा शिक्षणासाठी पैसा मिळत नाही आहे. म महिलांना कपडे घ्यायलासाठी पैसासुद्धा मिळत नाही आणि दोन टायमाचं खाणंसुद्धा पोटाला मिळणं कठीण झालेली आहे परिस्थिती.
त्या जो ठाणा पालघर जिल्हा जो आहे याच्यामध्ये आदिवासी दुर्गम भागामध्ये जे लोक वस्ती करून वर्षे वर्षे वस्ती करून राहिलेले आहेत, त्यांचे जो फॉरेस्ट संदर्भातला जे प्रश्न आहेत त्या संदर्भातला पूर्णपणे कायदा मंजूर होऊन तरी सुद्धा आजपर्यंत त्या आदिवासी लोकांना जे जमीन द्यायला पाहिजे होती, चार एकर जमीन द्यायला पाहिजे होती, त्याप्रमाणे अजून कुठल्याही प्रकारे जमीन मिळालेली नाही. हा एक महत्त्वाचा विषय आहे.
आम आमची मागणी एकच आहे का कांद्याला हमी भाव मिळाला पाहिजे. जी घराची रक्कम आहे घरकुलाची ती पाच लाख रुपये. त्याच्यानंतर जे बोगस आदिवासी आहे, जे आधी खरे आदिवासींच्या नोकऱ्या त्यांनी घेतलेल्या आहे तिथं खरे आदिवासी लागले पाहिजेत. त्याच्यानंतर पेसा भरती झाली पाहिजे.
आम्ही आम्हाला वन जमिनीसाठी आम्ही चाललो, आम्हाला आमची नावं झाली पाहिजे जमिनी, म्हणून आम्ही चाललो. परत kandyala bhav भेटला पाहिजे.
वाटतं का होतील मागण्या पूर्ण होतील वाटतं?
मग आता व्हायलाच पाहिजे ना, एवढं चाललोय म्हणून.
एवढं चाललंय तुम्ही पाहायला लागलंय.
काय आता मग आता चालायचं ते भेटाय जायसाठी करावं लागेल.
दरम्यान सरकारशी चर्चा करण्यासाठी शेतकऱ्यांच्या शिष्टमंडळाच्या बैठका विविध मंत्र्यांबरोबर होताना दिसल्या. या बैठकांमधून शेतकऱ्यांच्या काही मागण्या सरकारने मान्य केल्या, पण आपल्या सगळ्या मागण्या मान्य करण्यासाठी शेतकरी मात्र ठाम राहिले. अखेर सरकारला बळीराजापुढे झुकावे लागले आणि त्यांच्या मागण्या मान्य कराव्या लागल्या. या लाल वादळाला मुंबईत धडकण्यापासून रोखण्यात सरकारला यश आले असले तरी शेतकरी, आदिवासी, कष्टकरी, मजूर यांनी त्यांची खरी ताकद जगाला दाखवून दिली. हे लाल वादळ तात्पुरतं जरी शमलं असलं तरी त्यांच्या मूलभूत हक्कांवर गदा येणार नाही आणि बळीराजावर अशी पायपीट करण्याची पाळी पुन्हा येणार नाही हीच अपेक्षा.